Sunita cook Corner आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या तीळ, गूळ आणि शेंगदाणे या तीन वस्तूपासून तिळगुळाची वडी बनवायची आहे संक्रांतीसाठी आणि ती कशी बनवणार आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. आपण इथे एका कढईमध्ये गूळ घेतलेला आहे. आपण 2 चमचे तूप टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये, अजून 1 चमचा टाकून घेणार आहे. आणि गूळ हा पूर्णपणे आपल्याला तुपात विरघळून द्यायचा आहे. बघू शकताय तुपामध्ये हा गूळ विरघळत आलेला आहे. फक्त आपल्याला हा खिसलेला गूळ आहे तो फक्त विरघळून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि गॅस नंतर बारीक ठेवायचे, बारीक गॅसवरच हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. सर्व गूळ आपण आता व्यवस्थित विरघळून घेणार आहे तुपामध्ये. शेंगदाणे भाजून ते साल्ट काढून मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेतली आहे. तसेच नंतर तीळ पण हे आपण भाजून आणि मिक्सरमधनं बारीक पूड तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे गूळ पूर्णपणे तुपामध्ये विरघळलेलं आहे आणि जे मिक्सरमधनं शेंगदाणे आणि तीळ बारीक केलेलं आहे ते आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आपण. आणि थोडं थोडं टाकून घेऊन आपण हलवून व्यवस्थित घेणार आहे. आता सर्व असंच कढईमध्ये टाकून घेणार. आता हे कढईमधलं सर्व आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि हे आता आपल्याला पसरून घ्यायचं आहे. गरम गरम आहे तोपर्यंतच. आणि अगोदरच मी तूप लावून ठेवलं होतं. आता हे पितळीमध्ये आपण व्यवस्थित हे करून घेतले, पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला 10 मिनिटं नंतर असं ठेवायचं आहे. 10 मिनिटांनी आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. थोडंसं आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. हे वाटीने मी असे व्यवस्थित प्रेस करत आहे, मग एकसारखे नंतर आपल्या वड्या होतील, बघू शकताय. आता हे थंड झालेले, 10 मिनिटं झालेले आहेत आणि ह्याच्यावरनं थोडेसे पांढरे तीळ मी वरनं टाकून घेतलेले आहेत. तर आता आपण हे चाकूने कट करून घेणार आहे. आता व्यवस्थित ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात आपल्याला. अशा वड्या पाडून घेणार आहेत आपण. तुम्हाला हवे तसे आकार तुम्ही देऊ शकता. आता सर्व आपण वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व वड्या आपण डिशमध्ये एका काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे ह्या वड्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आणि ही वडी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.